आम्ही आता ना आलोय एक्झॅक्टली लता मंगेशकरांचा जो बंगला आहे ना त्या त्या साईडला आम्ही आलो इकडे. तो एरियाचं नाव मला माहीत नाही पण तुम्हाला सांगेन सगळं. तर आम्ही आता ना इथे जेवायला थांबणार आहे, जेवणार आहे ते, आणि जेवून आम्ही मस्तपैकी एक आता झाड बघणार आहे, झाडाच्या खाली बसून वगैरे जेवणार आहे. खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. ही पन्हाळा सिटी आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पन्हाळा सिटी ॲक्च्युली, ही पन्हाळा सिटी आहे. हे बघा, आम्ही इथे झाडाचा आसरा घेणार आणि मस्तपैकी कुठंतरी जेवायला बसणार आणि जेवणार. छानशा घरात आणलेलं जेवण आहे आम्ही. तर आता जेवणाचं साहित्य परी घेऊन चालले आहे.
मारुडी
अय्या स्पॉट आहे, लय पुढे जाऊ नको बाळ काय.
जागा मस्त गावली, तेवढीच तेवढी जागा गावली मस्त.
वाव, किती छान आहे बघा, सगळं सुंदर आहे.
पप्पा, आपण चप्पल काढू.
काढ की चप्पल काढून बसायचं बाळ आपलं. तर अशा तऱ्हेने आम्ही आता इथं बसणार आहे. हे बघा, आणि मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेणार आणि जाणार.
त्यांना पाडलं
नाही पाडायचं. हे काय काय थांबू घ्या, दाखव तर मग ताट वगैरे सगळं आहे.
बाई, ताटच आणले डायरेक्ट तुम्ही.
हे काय आहे
चिळकुट
काढ की. हां, एक नंबर.
मासा.
मासा
हे बघा तिळकुट, हे तिळाची तिळाची चटणी ॲक्च्युली. हा फिश आहे
भाकरी
आणि ही तांदळाची भाकरी आहे, तांदळाची भाकरी आहे. हे बघा, हे हे लोणचं आहे, च मिरचीचं लोणचं. हे बघा परीन ताट काढले.
दोनच दिल्यात.
आणि ह्यामध्ये काय बघूया, ह्याच्यामध्ये काय दिले तर थांब मी ते काढतो बाळ, सांडल अंगावरती.
पप्पांच्या.
उगाडलं की
उघडलं, सावकाश. त्यात काय नेमकं असेल बघूया आता. थांब, सावकाश सावकाश, चटकन अंगावर पडेल बघ. काय त्यात? हा, तूप, तूप आहे तूप. आता हे तूप माझ्या मते ना ह्यात मिक्स करून खायचं. हे ह्या ही जी चटणी आहे ना ही ही फार सुं जबरदस्त चटणी आहे. तिळकुट बोलतात ह्याला, तिळाची चटणी, काळ्या तिळाची चटणी. तर परी आणि मी एका ताटात जेवणार आहे आणि साहस आणि साहस एका ताटात जेवणार आहे. परीला चालते त्या ताटात, मग साहस नाही जेवू शकत तसं, त्याच्यामुळे परी परीन घेतलं बघा काहीतरी. अगं बाई मस्तच ग. हे बघा अंगावर सांगते, आपटायच नाही, आपटायच नाही, आपटायच नाही, आपटायच नाही, आपटायच नाही, फुटल ती.
मला एक वाट
इथं इथं साईडला वाढ, साईडला साईडला वाढ.
मी जवळ मला मी तिळकुट नाही घेणार.
नाही राहू दे.
हम्म, तर तू मांडली तिनं. तेल आवडतंय खायला.
साहसची बस बसण्याची स्टाईल बघा आमच्या. <laughs> प्युअर गावरान. मिरचीचं लोणचं आहे हे, आहे गोड आंब्याचं लोणचं ॲक्च्युली ड्राय केलेलं. हे तिळाची चटणी आहे, तिळकूट. हे तूप आहे आणि ही तांदळाची भाकरी आहे आणि ते फिश आहे, बघू शकता तुम्ही फिश आहे. तर मस्त आता आस्वाद घेणार आहे याचा सगळ्याचा आणि इथून जाणार आम्ही खाली. मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला आम्ही आणि आता चाललो परत तीन दरवाजाच्या तिथे. ना आम्हाला इथे एक प्राणी सरपटणारा दिसला, त्याला पाय आहेत दोन, चार पाय आहेत टोटल आणि खूप सुंदर आहे आणि मस्त एक कडक्यावर दगडावरती बसलाय तो.
कुठे चार आहेत? हो, कुठे चार आहे?
चार आहेत बघ, चार टोटल चार आहे बघा, दाखवतो तुम्हाला बघा.
नाही दलदल. बाबा बघा
काय भेगा पडल्या त्याच्या, वाळा लागले म्हणून ते भेगा पडल्यात बा त्याला.
दलदल नाही, मला वाटतं दलदल.
हो
मी दलदल आहे, दलदल. ठीक आहे, हात सोडू. पप्पा बघा, परी उठ, मी उलटी उडी मारणार आहे.
भारीच भारीच.
मार परी तू पण. अरे बघा, मला पण येते ते. उठ परी, थांब, उलटी उडायची टाकू आपण. मी पहिले टाकतो आणि तुला दाखवतो. उठ तिथनं. हे बघा, थांब थांब की असं काय करतेस परी, मुद्दाम करतेस का? हे देखलो हवे.
साहस ने आस्वाद घेतला जम्पिंगचा. दादाला आईस्क्रीम काय आहे साहसला, मला तिघांनी तीन आईस्क्रीम आम्ही घेतल्यात. कोण
गट्टू गट्टू.
हम्म
पप्पा, खाली नदी बघा.
होय की ग? निघालेस इकडे नको, कुठे निघाल्या? ते गार्डन मध्ये जाऊन बघून जाऊया आपण. बाळ मस्त खूप खूप बघण्यासारखं आहे, जाऊया की गार्डन मध्ये पण थोड्या वेळानंतर. परीला नाही दम, गार्डन मध्ये खेळायला जायचं परीला. चला मग जाऊया, नंतर आपण इकडलं एक्सप्लोर करूया बाकीच्या गोष्टी.
आम्ही का
बघा परी, <laughs> परी त्याच्या नाही घसरून येत नाही त्यातनं. हो <laughs>
मग तिथे चला की.
कशात जा की तू, चला की मी थोडी येणार आहे त्यात. करतो.
मी पण नेतो. मी गेलतो गाडी चालू. त्या साईडला उभारलेलो मी. ब्रेक ब्रेक लावायला. डायरेक्ट चढलो मी.
हे परी पडत आता पाठीमागे.
परी पड.
परी अडकली आता, परी अडकली, परी अडकली, अडकली, अडकली. हे बघा, हे बघा, हे बघा, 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 बघा. <laughs> इकडे धर, दे त्याच्या, ये पुढं, ये पुढं, पुढं ठेव पाय, ठेव, ठेव पुढं, ठेव, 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 ठेव पुढं, ठेव पुढं, ठेव. अगं बाई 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 बाई. <laughs> तिथनं पुढं जायला धाडस नाही परीला.
आलो का पप्पा?
कुठून?
आलो का पप्पा?
हा आता तिकडून तो अडकणार.
आलो का नाही?
दाद्या आला, दाद्या आला, दाद्याचा नंबर येतोय सारखा. आला
ए, नको बाबा. चप्पल काढूया. चप्पल इथं काढ. जिरवायचंय तुला?
तिथे काढ, परी जाय तिथे.
जिरवायचंय प्रिया तुला? जिरव मग.
बघा आता परी शिडी चढून वर चालल्या. बघूया ते टास्क पूर्ण करते का आता. दाद्याने टास्क पूर्ण केला तिच्या आधीच. आ जाऊन दे.
चालत मी पण.
आम्ही आता तीन दरवाजापाशी आलोय.
चलो ना पापाजी, गाड़ी आई है, चलो.
अफलातून आहे सगळं. खूप हे पन्हाळगडाचं जे वैभव आहे ना, तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती कलाकृतीत बांधलेलं आहे, कलाकुसरमध्ये. बघा ना किती छान आहे सगळं. म्हणजे खांब वगैरे बघू शकता किती मोठे आहेत. खूप आहे एक्सप्लोअर करण्यासारखं. आणि आत्ता वाजलेत ॲक्च्युली चार साडेचार वाजले, त्याच्यामुळे अजून आणखीन काय फिरता येते का बघायला पाहिजे. तुम्ही आणखीन एक गोष्ट बघू शकताय, त्याचं खांबाची साईज वगैरे बघू शकता. हे बघा, हे बघा काय आहे.
इधर पे फोन गिर जाएगा.
हां, इधर पे फोन गिर जाएगा. हां, हे बघा, वाव, पाणी बघ किती छान आहे ती, किती मस्त आहे बघ. हो
सगळं दिसत.
पप्पा पाणी प्यायचं.
वा, मस्तच, खूप मस्त.
पप्पा पाणी पाहिजे.
हे ॲक्च्युली हां पाणी प्यायचं आहे, जाणार त्या डुबकी मारायला पाण्यात.
आ आ
हां जा की आता इथं पाणी तुला कुठं दिसतंय बघ,
प्रत्येक वळणावर कथा लपलेली भेट. पन्हाळ्याचा गड पुन्हा भेट घ्यावा, इतिहास निसर्ग शांततेत रमावा. तटावर उभा राहून वारा बोलतो काही, स्मरणांचा वास घेऊन काळ ओळखतो.
बघू शकता किती सुंदर कलाकृती आहेत हे.
पप्पा पाणी पाहिजे.
बघूया देवा की आता बाहेर गेले देवा.
कोरिओ कोरिओ कमी
बघा छानसं कोरीव काम आहे. परी बघा हिंदी बोलायला लागल्या ना, हिंदीचा बेस आहे ना काय आहे ना काय आहे, फक्त थोडंफार कानावर पडून हिंदी बोलायला शिकल्या.
पापी पापी मुझे प्यास लगी है.
बऱ्याच गोष्टी हिंदीमध्ये बोलल्या परी.
कथा लपलेली भेट पन्हाळ्याचा गड पुन्हा भेट घ्यावा, इतिहास निसर्ग शांततेत रमावा.
अरे बापरे, अंधार अंधार अंधार.
परी
हे परी, हे परी,
सावकाश बघ बाबा, लहान पोरांना सांभाळा.
बघितलं काय इकडे
चल पटकन पटकन होऊन जाऊ दे, चल.
पडलीस तर काय करायचं सांग.
परी घे.
परी लागल्या पळायला इकडे तिकडे पूर्ण कशी पण. आणि आम्ही खूप उंचावरती, आणि काही काही ठिकाणी जर शेवाळ्याला असलं, कारण पावसाळाचे दिवस आहेत ना, शेवाळ्याला असं आणि पाय घसरून जर खाली पडली तर काय करायचं. हे बघा, तर बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर सगळं आहे, खूप छान आहे सगळं.
सूर्याचे ते गूढ स्वर शांततेत हरवून काळाशी संवाद होतो. गडावरचा प्रत्येक क्षण जणू अनमोल ठेवा. सह्याद्रीच्या कुशीत गड उभा अभेद्य.
गार्डन मध्ये जायला तुझे दाखवतो तुला.
कुठल्या गार्डनला? दुसऱ्या दुसऱ्या मग आता रात्र आज राहूया इथं, मग
राहूया.
राह <laughs> परीमध्ये राहूया. परीला काय आणि काय. चला तिकडे जाशील ना ना नोकरीत.
वन.
हाँ, हम लोग फोटो खिंचाओ.
परी आता दडून बसली असेल बघा परी, शंभर टक्के. आता मी शोधणार शोधणार तिला आणि अचानक इथं कुठे ते बसली असणार बघा. हे बघा,
कथा लपलेली भेट्य पन्हाळ्याचा गड पुन्हा भेट घ्यावा, इतिहास निसर्ग शांततेत रमावा.
येडाबाई बघा आमची, इथं दडून लपून बसते लपून.
काहीच नाही तिथं.
नाही अरे ते खाली लांब तिकडे आहे ते, ते शेवटी आहे.
खाली उतरून जायचं.
चला आम्ही आता तीन दरवाजे एक्सप्लोअर केला आणि येऊन गाडीत बसले. आणि परीला जायचं होतं त्या घोड्यावर बसायला, तर घोड्यावर बसायचं आहे परीला. ते वरच्या गार्डनच्या तिथं पण घोड्या घोड्या आहेत ॲक्च्युली. मग इथंच जर टायमिंग घोड्यासाठी घालवला तर इथंच टायमिंग जाईल आपला. आणि सरासरी पाच वाजायला आलेत आता संध्याकाळचे. अंधार पडल्यानंतर काय आपल्याला हे येणार, म्हणजे त्या गोष्टी बघता येणार नाहीत. म्हणून मी म्हटलो की नको, आपण जाऊया पुढे आणि मग तिथे पण एन्जॉय करता येईल. चला मग त्यावरती जे पन्हाळ्यावरचं जे गार्डन आहे ना, मेन गार्डन, त्या गार्डनवरती जाऊया आता.
सह्याद्रीच्या कुशीत गड उभा अभेद्य, प्रत्येक वळणावर कथा लपलेली.